आम्ही आमचं भाग्य समजतो की 2005 सालीसुद्धा मला असंच जनतेतून लोकांनी निवडून दिलं होतं अंबरनाथच्या. अंबरनाथची लोक इतकी प्रेमळ आणि इतकी हुशार आहेत की बरोबर ते त्यांना कळतं. आणि आज माझी सून तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यासुद्धा नगराध्यक्षपदाच्या, डायरेक्ट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. आम्हाला अपेक्षा पण नव्हती की इतकं आम्हाला भरघोस सपोर्ट मिळेल जनतेकडनं, कारण की सपोर्ट मिळण्यामागचं कारण पण ते आहे. का नाही सपोर्ट मिळणार? लोक सुज्ञ आहे, सुशिक्षित आहेत. आमचं शहर हे कष्ट करायचं शहर आहे आणि या कष्टकरी आणि सगळे हे सुशिक्षित शहर असल्यामुळे त्यांना चार्टर्ड अकाउंटंट काय असतं, शिक्षणाचं महत्त्व कळतं. भ्रष्टाचार झाले आणि नगरपालिकेचा विकास होऊ शकला नाही, परंतु आता तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांच्या रूपाने अंबरनाथ शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, हे जनतेच्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळं तेजश्रीला इतका पाठिंबा मिळतोय की जिकडं जावे तिकडं इतकं त्यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसतं की म्हणजे तेजश्री भरघोस मताने निवडून येणार. विकास केला म्हणजे नाट्यगृह बांधलं म्हणजे विकास नाही. कुठं एखादी शूटिंग रेंज बांधली म्हणजे विकास नाही. नागरिकांना काय पाहिजे? मुबलक पाणी पाहिजे, स्वच्छ पाणी पाहिजे, कचरा निर्मूलन शहर पाहिजे, प्रदूषणमुक्त शहर पाहिजे. हे दोन चार कामं करणं आणि ही कामंसुद्धा स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या निधीतून झालेली आहेत. हे काय नगरपालिकेच्या निधीतून झालेली नाही. नगरपालिका ही फक्त त्याच्यावर एक नियंत्रण, कंट्रोलिंग म्हणून काम पाहिलेलं आहे. बाकी निधी तर हा महाराष्ट्र शासनातून आलेला आहे. मग नगरपालिकेने काय केलं? तेच म्हणायचं आहे की जे काम केलंय आदरणीय मोदी साहेब केंद्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र भाऊ यांनी निधी दिला म्हणून अंबरनाथ शहरामध्ये कामं झाली. पण नगरपालिकेच्या निधीतून काय झालं? फक्त भ्रष्टाचार झाला, त्याच्या व्यतिरिक्त काहीच झालेलं नाही. म्हणजे इतका भ्रष्टाचार, 246 नगरपालिका आहेत महाराष्ट्रामध्ये आणि इतका भ्रष्टाचार दुसऱ्या कुठल्याच नगरपालिकेमध्ये झाला नसेल. 13 लाखाचा JCB 35 लाखाला खरेदी करणारे हे सगळे यांनी, आणि त्याच्यामध्ये ते 2 नगराध्यक्ष जेलमध्ये गेले. हो, युतीत होतो आम्ही, मान्य करतो ना, परंतु अधिकाऱ्यांच्या खोट्या सह्या करणं, खोटे ठराव पास करणं, बहुमत त्यांच्याकडे होतं ना, त्याच्यामुळं बरेचसे माझ्याकडे असे काय प्रूफ आहेत की त्याच्यावर अधिकाऱ्यांच्या खोट्या सह्या करून हे केलेलं आहे.